सोळा ऑगस्टला पुत्रदा एकादशी आलेली आहे. संतान प्राप्तीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा करण्याच्या आधी नवरा बायको दोघांनीही कृष्णाच्या मंदिरात जायचं आहे. कृष्णाचं मंदिर नसेल तर रामाच्या मंदिरात जा, रामाचं मंदिर नसेल तर दत्ताच्या मंदिरात जा, दत्ताचं नसेल तर शिवाच्या जा. या यापैकी कुठलंही मंदिर तर आपल्या घराजवळ असतंच. पण तिथे जाताना तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर संकल्प करायचा आहे की मी आज ही सेवा करत आहे, माझी सेवा फळू दे, मला त्याचं फळ मिळू दे. तशी ही सेवा एकशे आठ दिवसांची आहे, पण कुणाच्यानी नाही होत रोज, ताई आमच्याच्यानी नाही होत वगैरे असं बरंच असतं. तर एक दिवस का होईना नवरा बायकोनी मनाभावापासून ही सेवा तुम्ही करा. तर तुम्हाला घरी यायचं आहे, आपल्या घरातला जो बाळकृष्ण आहे तो तुम्हाला ताम्हणात घ्यायचा आहे, अभिषेकासाठी पंचामृत तयार करायचा आहे. त्याचबरोबर श्रीकृष्णाला तुम्हाला एक सोळा वेळा तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचा आहे, एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा फलश्रुती म्हणायची आहे, पण फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही, थांबून घ्यायचं. त्याचबरोबर तुम्हाला फलश्रुती जर नसेल म्हणायची तर अकरा वेळा रामरक्षा म्हणा. रामरक्षा म्हणणं अगदी खूप फायदेशीर आहे, कारण जे काही नजर बाधा दोष असेल तर तेही दूर होण्यास मदत होते. तर तुम्ही हे करा. त्याचबरोबर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या गुरूंची एक माळ करायची आहे. ते जे पाणी आहे ते तुम्हाला सांडू द्यायचं नाही आहे खाली, अभिषेकाचं पाणी. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही दिवसभरात कधीही तुम्हाला जमलं तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम नक्की पठण करा, कारण विष्णू सहस्त्रनामाचं पठणही खूप चांगलं आहे. दिवसभरात एकदा तरी करा. तसं ही सेवा तुम्हाला एकशे आठ दिवस करायची असते, पण नाही होत, नाही जमत तर तुम्ही पुत्रदा एकादशीला तरी नवरा बायको दोघांनी बसून ही सेवा करा. आता कसं असतं, कुणामध्ये नवऱ्यामध्ये बायकोमध्ये दोष असतो, कुणा नवऱ्यामध्ये दोष असतो, आपण सांगू शकत नाही, रिपोर्ट्समध्ये काही असतं, तो एक भाग वेगळा आहे. पण असाही एक भाग आहे की कुणीतरी आपल्याला बांधलेलं असतं की यांचं कधी चांगलं होऊ नये, यांना मूल होऊ नये, असंही बरे कित्येक लोकांना वाटतं. तर जेव्हा तुमचं लग्न होतं तेव्हा तुमच्या पायाखालचे विडे असतात ते चोरीला जातात, किंवा तुमचे जे हळदीचे कपडे असतात, तुमच्या अंगाचे, अशा काही वस्तू काही लोकं चोरून घेतात आणि त्या चोरलेल्या वस्तूवर ते क्रिया करतात आणि त्या क्रियेमधून मग आपल्याला मूल न होणं हा एक त्यातला प्रकार आहे. त्याचबरोबर तो तुमच्यावर कुलदेवीची अवकृपा असेल, तुम्ही कुलदेवीची जर तिचं मनोभावे तुम्ही पूजा करत नसाल, तिला वर्षातून एकदा तरी तिचा मानपान करायला पाहिजे ते तुम्ही करत नसाल तर तोही एक असतो. तर तिसरं कारण असं आहे की पितृदोषाचंही कारण असू शकतो. पितृदोष तुमच्या घरात असू शकतो, म्हणूनही मूल न होणं हा एक प्रकार सांगितला जातो. त्याचबरोबर कुणी काही केलं असेल, मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या लग्नात जर तुमच्या हळदीचे कपडे नवऱ्या मुलाचे म्हणा किंवा नवऱ्या मुलीचे म्हणा चोरीला जाणं वगैरे, आपल्यात म्हणतात बघा जुन्या काळातल्या बायका हळद लागली तर घराबाहेर निघू नये, असं करू नये, तर त्या गोष्टी खरंच पाळण्यासारख्या आहेत. मी आत्ता आत्ताही सगळ्यांना सांगेन की खरंच ते तुम्ही जपा, त्याच्यामुळेही लोक लोक काही लोक असतात की त्यांना वाटतं की यांचं चांगलं होऊ नये हे असं, तर त्यावर ते करत असतात काहीतरी असो. तर पितृदोषही असू शकतो, त्याची तुम्ही पूजा वगैरे करायला पाहिजे. त्याचबरोबर कुलदेवीची सेवा तुम्ही नक्कीच करायला पाहिजे, कारण कुलदेवी, पितृदेवता आणि कुणी काही केलेलं ह्या तीन गोष्टी असू शकतात. त्याचबरोबर तुमचं जे काही रिपोर्ट्स, तुमची ट्रीटमेंट वगैरे चालू असते, पण तरीही तुम्हाला फरक येत नाही. ज्यावेळी असं होतं की आता आमच्या रिपोर्ट्स नील आहेत, आता तर व्हायलाच पाहिजे, त्यानंतर मग ह्या तीन गोष्टी लागू होतात की तुमच्याकडं मग तुम्ही पितृदोष आहे का, कुलदेवीची सेवा नसल्यास कुलदेवीचा कोप आहे का, त्याचबरोबर तुमच्या हळदीच्या वेळी काही कुणी घेतलं होतं का, कुणी काही केलं होतं का, तर हे असं सगळं असतं. पण आपण देवाची साथ सो सोडायची नाही आणि ही एकदा तुम्ही सेवा नक्की करा. एक गोष्ट मला अशी सांगायची आहे, तुम्ही जीही कुठली सेवा करताना ती मनापासून करा, मनोभावे करा, पॉझिटिव्ह विचाराने करा, फळ नक्की मिळेल.